महाराष्ट्र गट ब म्हणजेच कंबाईन पूर्वपरीक्षेबद्दल ही अपडेट आहे. तर मूळ जाहिरात 29 जुलै 2025 रोजी आपली प्रसिद्ध करण्यात आली होती. याच्यात एकूण 282 रिक्त पदं होते आणि आताच्या जाहिरातीनुसार गृह विभागाकडनं पोलीस उपनिरीक्षक पदांसाठी अतिरिक्त 392 पदांची ही मागणी करण्यात आलेली आहे आणि एकूण पदे आता 674 असणार आहेत आणि 674 पदांसाठी ही भरती प्रक्रिया आता राबवली जाणार आहे. आता तपशीलवार आपण बघूया पोलीस उपनिरीक्षक पदांसाठी काय दिलेलं आहे. तर एकूण पदे आहे 392. आरक्षणानुसार आपण बघूयात, अनुसूचित जातीसाठी 31, अनुसूचित जमातीसाठी 43, इतर मागासवर्गीयांसाठी 83, आर्थिकदृष्ट्या दुर्बलांसाठी 39 आणि अराखीव वर्गासाठी 110. आणि यासाठी तुम्ही जाहिरात महत्त्वाची आहे वाचणं, तर ती जाहिरात तुम्ही वेबसाईटवर जाऊन वाचा. वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. वयोमर्यादेबद्दल बघूया. वयमोजण्याचा दिनांक 1 नोव्हेंबर 2025 असणार आहे. किमान वय 19 वर्षे, कमाल वय 31 वर्षे ओपन कॅटेगरीसाठी आणि इतर मागासवर्गीयांसाठी देखील आपल्याला.